प्रियाचा जन्म झाला तेव्हा तिची आई वीणाला सोडून कुणालाही तेवढा आनंद झाला नाही. वीणाचा नवरा राकेशला तर पहिला मुलगाच हवा होता. वीणाच्या सासूबाईने तर सांगूनच टाकले होते, पहिला मुलगाच पाहिजे. पण मुलगी झाली म्हणून वीणा सोडून सर्वच नाराज होते. जसा काही दुसरा मुलगा होणारच नव्हता अशा पद्धतीने सारे वागत होते. मुलगा व्हायला पाहिजे हे प्रत्येकालाच वाटत असते, पण पहिलाच मुलगा व्हावा हा जो काही लोकांचा अट्टहास असतो त्याचे जरा हसूच येते नाही का? वीणाला तर या साऱ्या गोष्टींची कल्पना होतीच, म्हणून सर्वांकडे दुर्लक्ष करून तिने आपल्या मुलीची काळजी घेण्याकडे लक्ष घातले आणि हळूहळू वेळ जाईल तसं सारं काही ठीक होईल अशी तिला आशा होती. पण तसे काही झालेच नाही. मुलीचा बाप आहे म्हणून राकेश तेवढं वरवर मुलीसाठी सर्व करत होता, पण मनातून त्याने कधीच जीव लावला नाही. आणि वीणाच्या सासूने तर मुलीला कधी प्रेमाने जवळ घेतले नाही की न्हाऊ माखू घातले नाही. मुलगी प्रिया दोन वर्षाची झाली, पण वीणाच्या सासूची रोजचीच एकच बडबड, पहिला मुलगा दिला नाहीस, आता दुसरा तरी होऊ दे, आमच्या वंशाला दिवा नको का? लवकरच प्रियाला भाऊ झाला. राकेशने मुलाचे नाव मोठ्या कौतुकाने दीपक ठेवले. दीपकच्या जन्माने घरात मोठा आनंद सोहळा साजरा झाला. बारसं असू द्या की वाढदिवस, मोठ्या थाटामाटात साजरे व्हायचे. याउलट प्रियाचे तेवढे लाड नाही व्हायचे. वीणाला वाटले होते की दीपकच्या जन्मानंतर घरातील वातावरण बदलेल आणि प्रियाला किंवा मला जी दुजाभावाची वागणूक मिळते ती मिळणार नाही. पण तसे काही झाले नाही. दीपकच्या जन्मानंतर आजी आणि वडील प्रिया आणि दीपकमध्ये भेदभाव करत असत. जसजशी प्रिया मोठी होत होती तिला हा भेदभाव प्रकर्षाने जाणवत होता. प्रियापेक्षा दीपक फक्त दोन वर्षे लहान होता, पण दीपकच्या तुलनेत प्रिया अभ्यासात, खेळात, चित्रकलेत, प्रत्येक गोष्टीत हुशार होती. कारण दीपक फक्त लाडवलेला मुलगा होता. वीणाने बऱ्याच वेळा राकेशला सांगितले, दीपकचे जास्त लाड केल्याने तो बिघडेल, वाया जाईल. पण राकेशने तिच्या बोलण्याकडे कधीही लक्ष दिले नाही. सासू तर सतत वीणालाच बोलत असे, दीपकला रागावू नको, बोलू नको, मारू नको. चौथीत असताना प्रियाला वक्तृत्व स्पर्धेत ब पहिलं बक्षीस मिळालं. तिने मोठे कौतुकाने राकेशला दाखवले तर त्याने दुरूनच पाहून मान हलवून दिली, पण मुलीला एक शाबासकीचा शब्दही दिला नाही. पण दुसरीत असलेल्या दीपकच्या चित्रकलेच्या वहीत बाईने फक्त एक गूढ शब्द लिहून दिला तर राकेश सर्व घरभर सांगत सुटला, माझ्या दीपकला गूढ मिळाले. प्रियाच्या बालमनावर या गोष्टीचा परिणाम होतो हे आईला कळत होते, म्हणून आईच आपल्या मुलीचे भरभरून कौतुक करायची. पण तरीही प्रियाच्या डोळ्यात नेहमी हाच प्रश्न असायचा. भाऊचे लाड होतात ते ठीक आहे, पण मी कितीही मोठं बक्षीस आणलं तरी वडिलांच्या चेहऱ्यावर तो आनंद नसतो आणि हे कायमचे होते. प्रिया अभ्यासाबरोबर घरात घरकामातही हुशार होती. आईसारखाच छान चवीचा स्वयंपाकही करायची. पोट भरून सारेच खायचे, पण कौतुक मात्र आईशिवाय कोणीही करायचे नाही. प्रिया सातवीत असताना सायकल रेसमध्ये पहिली आली, पण तेव्हाही कुणी तिचे कौतुक केले नाही. पण दीपक फक्त शाळेच्या क्रिकेट टीममध्ये निवडला गेला तर बापाने साऱ्या गावभर कौतुकाने सांगितले. यावेळीही प्रियाला खूप वाईट वाटले. पुढे दहावीच्या वर्गात असताना प्रिया नव्वद टक्के गुण मिळवून संपूर्ण जिल्ह्यात प्रथम आली. संपूर्ण गावातून, शाळेतून, जिल्ह्यातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. पण प्रियाला आपल्या वडील आणि आजीच्या तोंडून दोन कौतुकाचे शब्द ऐकण्याची अपेक्षा होती. वीणा तर खूप आनंदी होती. राकेशने पेढ्यांचा पुडा आणून वीणाला सर्वांना वाटायला सांगितला. प्रिया वडिलांच्या पाया पडली, पण प्रियाला ते काही बोलले नाही. वीणा राकेशला म्हणाली, मुलीने आपलं नाव काढलं, आजच्या दिवस तरी तिला मायेने जवळ घ्या, कौतुक करा. लगेच वीणाची सासू मध्येच बोलली, अगं शिकून मोठी कलेक्टर झाली तरी शेवटी मुलगीच ना ती, परक्या घरी जाणार, तिचं काय एवढं कौतुक. प्रिया आणि वीणा सारं मुकाट्याने ऐकत होत्या. दीपक आठवीच्या वर्गात तिसऱ्या नंबरने पास झाला तर राकेशला मोठा आनंद झाला. त्यांनी मुलाला जवळ बोलावून विचारले, काय हवं तुला सांग. दीपकने लगेच नवीन सायकल मागितली. बापलेकाचं बोलणं चालू होतं. प्रिया लांबून सारं ऐकत होती, पाहत होती. तिला पाहून दीपक वडिलांना म्हणतो, ताई जिल्ह्यातून पहिली आली, तिला सुद्धा काही तरी बक्षीस द्याल ना तुम्ही. राकेशने प्रियाला आवाज देत पुढे बोलावले आणि म्हणाला, तुला काय बक्षीस हवे सांग. त्यावर प्रिया म्हणाली, दीपक सांगतो म्हणून का तुम्ही मला बक्षीस देणार? तुमची मनाची इच्छा नाही ना? कारण का तर मी मुलगी आहे नाही का? असं का पप्पा, माझ्याशी तुम्ही लहानपणापासून भेदभावाने वागतात, मुलगी आहे म्हणून. आजी मला काहीही बोलते, तुम्ही बोलत नाही पण वागण्यातून दाखवून देतात की मुलगी काही कामाची नसते, मग ती कितीही हुशार असो, गुणी असो, फक्त तुमचा मुलगा सांगतो म्हणून तुम्ही मला विचारतात तुला काय बक्षीस हवे. एवढी वर्ष नाही दिलं कधी बक्षीस मला. खरं सांगू, मला काही नको, मला फक्त तुमचे कौतुकाचे दोन शब्द हवे आहेत, तेच माझ्यासाठी खरं बक्षीस आहे. दीपकच्या प्रत्येक यशाचा जसा तुम्हाला आनंद होतो तसेच माझ्याही छोट्या मोठ्या यशाचे तुम्ही कौतुक करावे असे मला वाटते, कारण मी पण तुमची मुलगी आहे. वंशाचा दिवा नाही पण पणती तर आहे.
तुमचंच रक्त आहे, मग माझ्यासाठी एवढा भेदभाव का? मलाही हवे तुमच्या कौतुकाच्या दोन शब्दांचे बक्षीस. वरील कथा आणि कथेतील पात्र पूर्णपणे काल्पनिक आहेत. तरी कुणाच्या आयुष्याशी मिळता जुळता प्रसंग असेल तर केवळ योगायोग समजावा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.